अंजनगाव सुर्जी तालुक्यातील नामांकित श्रीमती राधाबाई सारडा महाविद्यालयात आज प्राध्यापक व प्राचार्य यांच्यात मोठा वाद उफाळून आला. हा वाद थेट पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी सुमारे अकरा वाजताच्या सुमारास महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वशिष्ठ चौबे यांनी काही प्राध्यापकांना आपल्या केबिनमध्ये बोलावून त्यांना उशिरा आल्याच्या कारणावरून तुमच्या बापाचे कॉलेज आहे का, अशा अशा अवाच्य व अश्लील भाषेत शिवीगाळ केली. मिळालेल्या माहितीनुसार महाविद्यालयीन प्राध्यापक यांची गाडी पंक्चर झाल्यामुळे अवघ्या पाच मिनिटांचा उशीर झाला होता. मात्र त्यांना कॉलेजच्या गेटबाहेर थांबविण्यात आले आणि नंतर केबिनमध्ये बोलावून प्राचार्यांनी काही प्राध्यापकांना अश्लील भाषेत शिवीगाळ व अपमानास्पद भाषा वापरल्याचा आरोप प्राध्यापकांकडून करण्यात आला आहे. या प्रकारामुळे स या प्रकारामुळे संतप्त झालेल्या प्राध्यापक व प्राध्यापिक व प्राध्यापिकांनी थेट अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन गाठत प्राचार्यांविरोधात तक्रार दाखल केली. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत पोलीस स्टेशन सोडणार नाही, असा पावित्रा शिक्षकांनी घेतल्याची माहिती मिळत आहे. तसेच गेल्या अनेक वर्षांपासून मानसिक व आर्थिक पिळवणूक होत असल्याचेही आरोप प्राध्यापकांनी केला आहे. दरम्यान दोन दिवसांपूर्वी सेवानिवृत्त झाल्यानंतरही प्राचार्य पुन्हा एक्सटेन्शन घेऊन पदावर रुजू झाल्यानेही वाद अधिकच चिघळला आहे. एक्सटेन्शन संदर्भातील आदेश दाखविण्यासाठी टाळाटाळ टाळाटाळ केल्याचाही आरोप करण्यात येत आहे. आता या प्रकरणात पोलीस प्रशासन आणि महाविद्यालय व्यवस्थापन समिती कोणता निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
सर, आज या शाळेवर नेमकं काय झालं, कशी घटना झाली, घटनाक्रम सांगा.
अ, हे बघा, माझं नाव आहे डॉक्टर सत्येंद्र गडपायले. मी इथे श्रीमती राधाबाई सारडा कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात इंग्रजीचा प्राध्यापक आहे, विभाग प्रमुख आहे. आणि आज आम्ही अवघे दोन तीन मिनिट अ, उशीर असताना त्यांनी प्राच डॉक्टर वशिष्ठ चौबे वशिष्ठ चौबे यांनी गेट बंद केलं. ते त्यांचा कार्यकाळ संपलेला आहे, एकतीस जानेवारीला संपलेला. तसं तर त्यांचे दोन जानेवारीलाच बासष्ट वर्षे पूर्ण झालेले आहेत, परंतु अनधिकृतपणे ते इथे कॅबिनमध्ये बसलेले आहेत आणि आम्हाला बोलवून, प्राध्यापकांना बोलवून त्यांनी म्हटलं की ये कॉलेज तुम्हारे बाप का नहीं है, ये हमारे सिस्टम से चलेगा, असं म्हणून ते अंगावर आले आमच्या, खूप अर्वाच्य मोठ्या मोठ्याने धमकावण्याच्या भाषेत बोलले. आणि आम्ही म्हणून कित्येक या नऊ वर्षापासून या व्यक्तीचा जो मानसिक आणि आर्थिक त्रास आहे प्रत्येक कर्मचाऱ्याला, तो आम्ही आज झुगारून देत आहोत. आम्हाला हा प्राचार्य नको आहे, याच्या नेतृत्वात आम्हाला यापुढे कार्य करायचं नाही आहे. हा व्यक्ती म्हणजे शिक्षण क्षेत्राला मिळालेला खूप एक विकृत कलंक आहे. कृपा करून, हे विद्येचं माहेरघर आहे आमचं प्रांगण महाविद्यालयाचं, या प्रांगणामध्ये अशा मानसिक रुग्णाला ठेवू नये.
कुलसचिव यांना काही माहिती दिलेली आहे का?
सगळीकडे तक काल आम्ही सगळीकडे
माहिती दिलेली आहे.
माहिती दिलेली आहे.
त्यांच्याकडून तुम्हाला काही?
अजून तरी काही आलेलं नाही.
आता तुम्ही नेमकं कॉलेजमध्ये जाणार नाही असा तुम्ही एक पवित्रा घेतलेला आहे, काय विषय?
नाही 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 इथली इथलं
कॉलेजमध्ये जाऊ आम्ही, पण
नाही, आम्ही
आप एक लक्षात घ्या,
गुन्हे दाखल झाल्याशिवाय आम्ही कॉलेजमध्ये जाऊ.
त्यांच्या यापुढे आम्ही त्यांच्या नेतृत्वात कार्य करणार नाही.
त्यांचे आदेश ऐकायचे नाहीत आम्हाला.
आम्ही आम्ही कॉलेजच्या कॅम्पसमध्ये जाऊन, कॉरिडॉरमध्ये जाऊन त्यांना हे सांगणार आहोत, पूर्ण व्यवस्थापनाला पण हे सांगणार आहोत की आम्हाला या अशा विकृत माणसाच्या नेतृत्वामध्ये यापुढे कार्य करायचं नाही.
तुम्ही आता.